नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील डुंगे गावात नवरात्री निमित्ताने डुंगे येथील रहिवासी रामनाथ पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित भाजपा महाराष्ट्र तथा सरचिटणीस ठाणे ग्रामीण, डुंगे माजी सरपंच यांच्या हस्ते डुंगे गावातील सार्वजनिक नवरात्र उत्सव निमित्त दुर्गा माताची आरती करण्यात आली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व जयाची सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर चितभरा तू गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरल सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाचा वाटमावे सगळा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. विकराला ब्रह्मांडी माळा तिचे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा दुनिया निर्मळ वारे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाला अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे वरमाला. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दैवी नैती सागर मंथन केले कामाचे अवचित हळहळ सापडले सुर्पण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू पावती ओवाळू तुझ.
माय पडले कारण म्हणून मांडले सुमरण ग माझी माय, मांडले सुमरण. तुम्ही ठेवा आनंदान ग माझी माय, ठेवा आनंदान. झाली आंबेची आरती ग माझी माय, देवीची आरती. लावा कापुराच्या ज्योती ग माझी माय, कापुराच्या ज्योती. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी. जय जय भवानी. हार शोभे गळा हाती घेऊन या त्रिशूळा, पाळी कुंकुम टिळा. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी. जय जय भवानी. अंगी घेऊन या काचोळी वरमोत्याची जाळी, हृदयी झळकते पद्ममणी, कंठी ही गरसोळी. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी. जय जय भवानी. पायी घातलिया कुंकुळ, नाकी मुक्ता फळ, माता केस ते कुरळ, नैनी ही काजळ. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी. जय जय भवानी. सिंहावरी बसोनी मारिसी दानव गण, तुझला नमिते मी निशिदिनी गोसावी नंदिनी. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी. जय जय भवानी. युगे 28 विटवरी उभा वामन्ये रखमाई देवी शोभा.
पुंडलिकाच्या भेटी
ब्रह्माले चरणी वाही भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ
पांडुरंगा.
माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा.
जय देव जय देव. तुळसी माला गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देवा सुरावरली त्याची भेटी, वरुण हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव.
वेणुनाद औषध बाळा, सुवर्णाची नवले वरमाळा गळा, राई रखमाबाई राणी असकरा, ओवाळी तो राजा
विठोबा सावळा.
पांडुरंगा हर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे. वाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागे मागे सोडून या देती, दिंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावती. जय पांडुरंगा व हर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव.
आषाढी कार्तिका भक्तजन येती व साधू जन येती, चंद्रभागे मागे स्नान हे करती, दर्शन हे रामाचे कैवल्य मुक्ती, विश्वासी नामदेव भावासी नामदेव भावे वारीती. जय पांडुरंगा व हर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा
पावे जीवलगा. जय देव जय देव.
येई व विठ्ठले माझे
माऊली माझे माऊली, निर्लावरी कर, निर्लावरी कर ठेवली वाट मी पाये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, देवा धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गडावर बैसुनी, गडावर बैसुनी माझा कैवारी आला. विठोबाचे राज अम्मा नित्या दीपवाली, अम्मा दसरा दीपवाली. विष्णुदास मामा, कालिदास मामा, दिवे भावे ओवाळी. असो नसो भाव अम्मा तुझी आशाया, देवा तुझी आशाया. कृपा दृष्टी पाहे, दया दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया.
वासुदेवो बली श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं राम. हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
दुर्गा माते की.